हिट अँड रन या कायद्याच्या विरोधात देशभर आंदोलन सुरू असताना याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सर्व वाहन चालक संघटनेने 10 जानेवारीला बंदचा इशारा दिला. अमरावती जिल्ह्यात सुद्धा सर्व ट्रक ट्रॅव्हल्ससह इतर वाहने चालू देणार नसल्याचा अमरावती जिल्हा वाहन कृती समितीच्या वतीने इशारा दिला होता. याच दरम्यान 10 जानेवारीच्या पहाटे अचानक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रात्री 4:30 वाजताच्या दरम्यान welcome पॉईंटसह राष्ट्रीय महामार्ग 6 बायपासजवळ धाव घेऊन रास्ता रोको आंदोलन करण्यास सुरुवात केली. या दरम्यान ट्रॅव्हल्स ट्रकला अडविण्यात आल्याने ट्रॅफिक जामची परिस्थिती निर्माण झाली होती. रस्त्यावर अनेक ट्रक ट्रॅव्हलच्या रांगा लागल्या होत्या.
हा.
तुमने सवारी निकाला, तुम्हारे को मालूम नहीं का अमरावती बंद है करके?
Incoming voice call from Sunny 0061 Rajendra Agnihotri on SIM.
या बाई, इथं संत्र्याचा ट्रक लागलाय कच्चा. तुमची एकटी नाही. गाडी कोणाची आहे? गाडी कोणाची आहे? हा? 7 लाख रुपये आहे का तुमच्यापाशी?
ड्रायव्हर.
7 लाख रुपये आहे काय? हे चावी एका गाडीची.
अरे, तुमची एकी नाही आहे म्हणून तर लेको कुठे आहे ते जीवन आहे का? मोबाईल दाखवतो कोणी झाल्यावर
विचारच पाणी.
आपल्याला विचारते का कोणी? तू ड्रायव्हर आहे ना, शाळा वाटू दे फोन कुठे झाला की. मग म्हणजे शिव्या कशा दिल्या? कोणी? कोण देते आपल्या आडवा बोले? हे लेकरं बिमार आहे, कोण देते पैसा? मग आम्ही काय त्याने करून राहिलो, आमच्याने करून राहिलो काय? ह्या गाड्या अडवल्या तर कोणी 10 लाख रुपये आणून देऊन राहिलं का माझ्या घरी? सांगून राहिलो तर भाजीपाला विकून राहिलो.
ओ चले चले, उनके पीछे मत लो, चलो आगे जाना अपने को.
काका, ऑटोवाले काका.
हे जाऊ द्या.
एक नंबर काम कर रही है.
लो भैया, गाड़ी निकालो. ड्रायव्हर भैया.
याचीच माहिती पोलिसांना मिळताच पोलीस अधिकारीसह QRT पथकाने धाव घेतली. दोन्ही चौकात निर्माण झालेला चक्काजाम या ठिकाणी लागलेल्या रांगा पूर्ववत करण्यात आल्या. पोलिसांनी धाव घेतल्याने येथील परिस्थिती हाताळण्यात आली. यावेळी अनेक प्रवाशांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
गाड्या अडकल्यामुळे आमचं पुढचं जे ट्रॅफिक जाम आहे किंवा पुढचं जे आमच्या गाड्या आहेत त्या कॅन्सल होतात. त्या आमच्यासोबत लेडीज पण आहेत, त्यांच्या पण जीवाचं थोडंसं, त्यांच्या घरच्या आठवणी करणारे लोक आहेत. तर आमची ही सगळ्यांना रिक्वेस्ट राहील की लवकरात लवकर आम्हाला इथून सोडण्यात यावं, सो that आम्ही आमच्या घरी व्यवस्थित टायमावरती पोहोचू शकू आणि बाकी कोणाला पण त्रास होणार नाही.
तुमचं नाव काय आहे? कुठून आलं?
माझं नाव आहे विनायक झाडगावकर. मी येतो आता नाशिकवरनं. मी राहणार आहे नागपूरचा.
Purple travels.
Purple ट्रॅव्हल्समध्ये आम्ही प्रवास करतो आहे नाशिक टू नागपूर.
चल जैन औरंगाबाद से विजन ट्रेवल्स में नागपुर जा रहा था. अभी यहाँ पर जबकि हमारे साढ़ू भाई ख़त्म हुए नागपुर में और अभी 10 बजे उनको लेके जाना है और यहाँ पर देख सभी जाम लगा हुआ है, चक्का जाम है. जो भी है परेशानी हम लोगों को भी हो रही है. इसमें क्या हो सकता है? ये लोग भी इंसान हैं सभी ड्राइवर लोग, इनकी भी सुनी जाए और हम लोगों की भी सुनी जाए. तकलीफ तो होगी किसी न किसी को, कोई ज़रूरी काम होगा जब तो प्रवास कर रहे. कुछ व्यवस्था की जाए सभी की.
मी अरविंद कोल्हे आणि माझ्यासोबत सगळे चालक आम्ही इथे चक्काजाममध्ये थांबलेलो आहेत. पण अशा अडचणी आहेत की प्रवाशाला नागपूरला सोडायचं आहे, कोणाला ट्रेन पकडायची आहे, कोणाला मैतीत जायचं आहे, कोणाला काही दुसरे कामं आहेत. मी इथे एक तासापासून थांबलेलो आहे. पण मी नागपूर गेल्यानंतर ह्या सगळ्या गाड्या आम्ही बांधवांना सगळे बंधू नागपूरला जाऊन गाड्या सगळ्या उभ्या करणार आहोत. तरी आम्हाला इथून जाण्याची थोडी मदत करावी.
तुम्हाला माहित नव्हतं की
हे आम्हाला माहिती होतं, पण आम्ही रात्रीला बाहेरला असल्यामुळे आम्हाला नागपूरला जायचं होतं, त्यामुळे आम्ही गाड्या काढल्या होत्या. पण इथे चक्काजाम झाल्यामुळे थांबलो आम्ही इथे.
कोणाला बोलायचं आहे?
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता ड्रायव्हर एकता. काळ्या कायद्याच्या विरोधात हे सर्व जे घडलेलं आहे, आज ड्रायव्हर लोकांनी जे हा संप पुकारलेला आहे अनिश्चितकालीन, त्याच्यासाठी सर्व ड्रायव्हर लोकांनी सहकार्य करायला पाहिजे. मी पण ड्रायव्हर आहे आणि सर्वांनी एका जागेवर येऊन हा बंद 100% यशस्वी झाला पाहिजे आणि कायदा हा रद्द करण्याचा पुरे प्रयत्न झाले पाहिजे.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता.
आम्ही बसून जातो आता रोडवर, आम्ही झोपून जातो.
अरे बाबा, एकाची बॉडी उतरवली तर हँगिंग केलेलं ते उतरवलं, तेवढं ना पिढ्या बिका चोरी झाली.
मग मला सांगा, आता झोपून जाऊ का आम्ही रोडवर? सांगा आता आम्ही.
मला जस्ट फोन आला तर मॅडमचा एखाद्या बोलते, सर माझी आई लांब राहट गाव राहट.
मग राहू द्या ना, हे जाम राहू द्यायला पाहिजे होतं ना.
हा, सर्वसामान्य नाही त्रास झाला तुम्हाला हेच कळत नाही.
अरे मग आम्ही ट्रक रोखतो ना साहेब, तुझ्यात काय आहे? झोपून जातो आम्ही आता तुम्ही गेल्यानंतर रोडवर.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं मी काय जाऊ नये मुंबईला?
आता काय मग आम्ही आता दुसरा पर्याय नाही.
हिरवी चौकात चालू होत आहे.
नाही नाही, तिथं कशाला हे एवढं हे बंद करावं लागेल ना. तुमच्यामुळे तर भाजीच्या गाड्या, दुधाच्या गाड्या सोडल्या. तुम्हाला दूध नसतं भेटलं सकाळी तर माहीत पडलं तर शासनाने दखल घेतली साहेब, शासनाने दखल घेतली असती ना.
चहा मागवतो पाहिजे तर सगळ्यांना.
हा, मग सकाळ सुरुवात होती ना.
नाही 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 भाऊ,
तुमच्या गव्हर्नमेंट माणसांना, RTO officer असो, कलेक्टर साहेब असो, विभागीय अधीक्षक असो, त्यांना कळलं पाहिजे दूध नाही आलं बा, कोण नाही आलं, भाजी नाही आली. त्यांनी म्हटलं पाहिजे बघला लोकांना की बा दूध का बरं नाही आलं?
ड्रायव्हर एकता जिंदाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ड्रायव्हर एकता ड्रायव्हर एकता छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की ड्रायव्हर एकता ड्रायव्हर एकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ड्रायव्हर एकता छत्रपती शिवाजी महाराज की। अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह
नहीं चलेगी,
नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी।
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरचा पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरचा पाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय.
ड्रायव्हर एकता ड्रायव्हर एकता ड्रायव्हर एकता अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद.
अमरावती जिल्ह्यातील वाहने बंदच्या आंदोलनात 10 जानेवारीच्या सकाळी पहिलेच आंदोलन यावेळी दिसून आले. आता दुपारपर्यंत आणखी कोणत्या ठिकाणी आंदोलन होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हिट अँड रनच्या कायद्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 जानेवारीला बंदचा पुकारा देण्यात आलेला आहे आणि याच 10 जानेवारीच्या सकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान अमरावती शहरातील नवीन बायपासवर अनेक वाहन चालक कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी धाव घेतली आणि याच आपण पोहोचलेलो आहे नवीन बायपास 6 रस्त्यावरील जो रहाटगावचा परिसर आहे, याच चौकामध्ये 4:30 वाजताच्या दरम्यान अनेक वाहन चालकांचा पदाधिकाऱ्यांचा संपूर्ण पदाधिकारी दाखल झाले आणि घोषणा देत अनेक वाहने, ट्रक असो, ट्रॅव्हल्स असो, अनेक चारचाकी वाहनांना थांबवण्यात आलेलं आहे. आणि याच 4:30 वाजताच्या दरम्यान अमरावतीवरून नागपूरकडे जाणाऱ्या अनेक प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. अनेकांनी आपली प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त केली आणि आताच काही दरम्यान पोलिसांनी धाव घेतली आणि याच ठिकाणी तयार करण्यात आलेला जमाव, घोषणाबाजी आणि अडवण्यात आलेली सर्व वाहने, ट्रॅव्हल्स असो, ट्रक असो, पूर्ववत सुरू करण्यात आलेले आहे. आणि 5 वाजता नंतर येथून संपूर्ण वाहन चालक ज्यांनी संप पुकारला, ज्यांनी या ठिकाणी आंदोलन केलंय, ते येथून निघून गेले. पोलिसांचा बंदोबस्त याच परिसरामध्ये लागलेला आहे आणि आता संपूर्ण वाहने पूर्ववत झालेली आहे. आपण पाहत आहात, ट्रक असो, ट्रॅव्हल्स असो, चार चाकी वाहने असो, संपूर्ण वाहने आता पूर्ववत झालेली आहे. हिट अँड रनच्या कायद्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रात बंद पुकारल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. अरे, उचलू ना. संपूर्ण वाहने आता राष्ट्रीय महामार्ग 6 वरील चारही बाजूने संपूर्ण वाहने आता पूर्व झालेली आहे. 10 जानेवारीच्या सकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान अनेक वाहन चालक कृती समितीचे पदाधिकारी सकाळी दाखल झाले आणि welcome पॉइंटसह राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील गौरी इंच हॉटेलच्या याच चौकामध्ये त्यांनी आंदोलने केली, घोषणा केली आणि नागपूर ते दुसऱ्या मार्गाने जाणाऱ्या अनेक गावामध्ये जाणाऱ्या ट्रॅव्हल्सना थांबवण्यात आले आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. हिट अँड रन कायद्याचा निषेध सुद्धा केला. पोलीस तात्काळ दाखल झाले आणि पुन्हा वाहने पूर्व झालेली आहे. आता नेमकं याच आंदोलनामध्ये 10 जानेवारीच्या संपामध्ये 4:30 वाजताच्या थेट माहिती आणि संपूर्ण या ठिकाणी आढावा आम्ही घेतला. आता 10 जानेवारीच्या दिवशी पुन्हा दुपारला ह्याच दरम्यान आता अनेक वाहन कृती समितीचे पदाधिकारी कोणतं आंदोलन करणार ते सुद्धा पाहावे लागणार आहे. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी अजय शृंगारे, पात्रा, CITYNEWS, Amravati.